आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जसं लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरला होता, मनोज जरांगे पाटलांची भूमिका, आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हा फॅक्टर तितकाच महत्त्वाचा ठरेल का? लोकांमध्ये तुम्ही जाताय, काय लोकांची भूमिका आरक्षणावर?
आरक्षणाच्या बाबतीत लोकांची भूमिका आहे की जो वर्ग या सगळ्यापासून वंचित राहतो आणि त्यांना संधी मिळत नाही, त्याच्यासाठी संधी देण्याच्यासाठी व्यवस्था म्हणजे आरक्षण याची आवश्यकता आहे. आणि त्या आरक्षणाला बाय अँड लार्ज लोकांचा पाठिंबा आहे. तो देत असताना समाजातल्या सर्व घटकाच्या संबंधीचा विचार केला पाहिजे. तुम्ही जरांगेंचा उल्लेख केला आहे, मराठा आरक्षणाची भूमिका ते मांडतात गेले बरेच दिवस, पण त्यांच्या भूमिकेत आणखीन एक गोष्ट मला जाणवली आणि ती अतिशय योग्य वाटली की त्यांनी एके सभेमध्ये सरळ सांगितलं की मराठा आरक्षण पाहिजे, दिलं पाहिजे, पण त्याबरोबर धनगर आणि लिंगायत, मुस्लिम या सगळ्यांना सुद्धा दिली पाहिजे. आणि त्यांनी त्यांचा दृष्टिकोन एका वर्गाच्या जातीच्यासाठी सीमित ठेवला, तो विस्तारित ठेवला. आणि माझ्या मते हा व्यापक दृष्टिकोन वेगवेगळ्या सेक्शनच्या संबंधी त्यांची व्यथा, त्यांची स्थिती हे जाणून घेणं हे गरजेचं असतं. अशा प्रकारे आरक्षणाच्यासाठी व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर त्याची उपयुक्तता अधिक होते.